मंडळी नमस्कार. पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी तीर्थक्षेत्र आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे येत्या शनिवारी एकोणतीस जून रोजी सायंकाळी चार वाजता पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. माऊलींचा हा प्रस्थान सोहळा राज्यातील सर्वात मोठा प्रस्थान सोहळा आहे. या सोहळ्यासाठी राज्यासह देशभरातून लाखो भाविक वारकरी हे तीर्थक्षेत्र आळंदी येथे दाखल होतात. या पार्श्वभूमीवर आळंदी नगर परिषदेने वारकऱ्यांच्या सेवा सुविधा पुरवण्यासाठी जय्यत तयारी केलेली आहे. त्याची सविस्तर माहिती आपण मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांच्याकडून जाणून घेऊया.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा नुक काही दिवसांवरती येऊन ठेपलेला असून राज्यभरातून लाखो भाविक वारकरी आळंदी तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये दाखल होत असतात आणि या सर्व वारकऱ्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना एक वारीचा चांगला अनुभव व्हावा यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रशासकीय विभाग तसेच नगर परिषद प्रशासन मागील एक महिन्यापासून विविध प्रकारची तयारी करत असून ती तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने वारकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असणारे स्वच्छता, पाणीपुरवठा, दिवाबत्ती आणि हिरकणी कक्ष अशा महत्त्वाच्या सुविधांवरती नगरपालिका प्रशासनाचा भर असणार आहे. यामध्ये वारकऱ्यांना पिण्याच्या पाण्याचा शुद्ध पुरवठा व्हावा यासाठी नियमित पाणी पुरवठ्यासोबतच वीस स्वतंत्र टँकर्स तैनात असणार आहेत. त्याच पद्धतीने अठराशे फिरते शौचालयांची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या शौचालयांचा वापर जास्तीत जास्त व्हावा आणि स्वच्छता राखली जावी यासाठी त्यांच्या पा पाणी पुरवठा मुबलक होण्याकरिता स्वतंत्र वीस टँकर्स असणार आहेत आणि जेटिंग मशीन्स, सक्शन मशीन्स ह्या वीस साधारण आहेत. त्यांचे नियमितपणे सक्शन होऊन त्याचा एस टी पी येथे शास्त्रोक्त पद्धतीने त्याच्यावरती प्रक्रिया केली जाणार आहे. त्याच पद्धतीने निर्मलवारीचा भाग म्हणून शंभर स्वयंसेवकांची म्हणजेच कॉलेजवयीन मुलांची त्या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून आपण नियुक्ती केलेली आहे. त्यांची वारी कालावधीमध्ये जो गर्दीमुळे वाहने जाऊ शकत नाहीत अशा ठिकाणी त्यांची नियुक्ती असेल आणि ते संपूर्ण आळंदी शहर स्वच्छ ठेवण्यासाठी नगर परिषद प्रशासनाला हातभार लावणार आहेत. त्याच पद्धतीने शहरामध्ये महिला वारकऱ्यांच्या दृष्टिकोनातून इंद्रायणी घाटावरती चेंजिंग रूम्स उभारले आहेत आणि तीन ठिकाणी शहरामध्ये हिरकणी कक्षाची देखील स्थापना अंतिम टप्प्यात आहे, ती उद्यापर्यंत पूर्ण होईल. साधारणपणे एकशे तीस कॅमेऱ्यांमार्फत शहरामध्ये करडी नजर असणार आहे. त्याचं कंट्रोल रूम लाईव्ह स्ट्रीमिंगद्वारे पोलीस स्टेशन आळंदी येथे नगर परिषदेमार्फत त्याची व्यवस्था केलेली असून वारी कालावधीमध्ये होणाऱ्या चोरीच्या घटनांवरती आळा बसवण्यासाठी पोलिसांना त्याची मोठी मदत होईल. त्याच पद्धतीने शहरात दाखल होणारा पोलीस बंदोबस्तांसाठी शहरामध्ये वीस पेक्षा जास्त ठिकाणी आपण त्यांना मदत कक्ष उभारलेले आहेत, टेहळणीकरिता वॉच टॉवर उभारण्या उभारण्यात आलेले आहेत. ग्रामीण रुग्णालयांमार्फत डॉक्टर्सची जी फौज तैनात आहे त्यांना मदतीकरिता नगर परिषदेमार्फत नऊ ठिकाणी वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना करण्यात आलेली असून वारी कालावधीमध्ये इमर्जन्सीसाठी इमर्जन्सीच्या आपत्तीच्या कालावधीमध्ये कार्डियाक ॲम्ब्युलन्स असेल किंवा डॉक्टर्सची टीम असेल ती तैनात असेल, त्याला जो लॉजिस्टिक सपोर्ट आहे तो नगर परिषदेमार्फत पुरवण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने शहरामध्ये दाखल होणाऱ्या वारकऱ्यांना शौचालय कुठल्या दिशेला आहेत किंवा पाण्याचे टँकर्स कुठल्या दिशेने आहेत हे वेळीच लक्षात यावं यासाठी जास्तीत जास्त सायनेज बोर्ड यावर्षी वारी कालावधीमध्ये लाव लावलेले आहेत. अजूनही अंतिम टप्प्यात ती संख्या वाढवण्याचा नगर परिषद प्रशासनाचा प्रयत्न आहे. थोडक्यात माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षीचा पालखी सोहळा वारकऱ्यांच्या दृष्टिकोनातून एक चांगला वारीचा अनुभव त्यांना आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये व्हावा यासाठी पालिका प्रशासन प्रयत्नरत आहे.